सुंदर असा परिसर आहे आणि आपण आलेलो आहोत मळ्यामध्ये.
निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला वेगवेगळ्या अशा गोष्टी दिसतच राहतील.
हे मळा आहे, मळा. आणि आंब्यात, मळ्यामध्ये आंबा.
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel Broken but strong, gotta move on.
ओ खाली चला, खाली खाली. गुरं पण आहेत सगळे.
You're not a bakery of life.
चला. हो घर.
Equip my soul, find the real gold.
तो माणसांना दाखवून.
I'll fulfill what I started.
ए इकडे बघा, कृष्णा दाखवा कुठे गुरु आहेत ती.
बघा तिथे त्याला.
बसा खाली, बसा तर मांडी घालून. हट की मग हळूहळू पुढे मारतील गुरं. सुंदर असा निसर्ग आपण पाहत आहोत आणि आपण महाबळेश्वर मधील आहीर गावामध्ये फेरी मारायला आले आहोत. फेरी नसून तर आमचे गावच आहे, सुंदर असं गाव आहे. आता आम्ही जरा जंगलातून जरा बाहेर आलेलो आहोत, खाली वड्याजवळ आलेलो आहोत. हा वडा आहे, पावसामध्ये सर्व काही भरलं जातं. सुंदर असा नजारा, सुंदर असं दृश्य, मनमोहक दृश्य खरंच. आहा,
पप्पा रामकृष्ण अय्ये माणूस.
घाट में ओ हो हो, आपण सुंदर अशा रणात आलेलो आहोत. सुपर मार्केट छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती सं
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
सुंदर असा आवाज, सुंदर असं वातावरण, सुंदर असा मनमोहक दृश्य आपल्याला पाहत आहात आपण. आणि आपण हे जो गावचा नजारा आहे तो खरंच गावालाच हे सारखं सर्व दृश्य आपल्याला दिसतं. ह्यासारखं मनमोहक असं दृश्य नाही, सुंदर असं वातावरण नाही, इथे काही टेन्शन नसतं, फक्त पैशाची कमी. ओके, त्यासाठी आपल्याला व्यवसाय करणे अगदी सोपे. या मार्गावरती आपण एक नवीन प्रकल्प घेऊन आलेलो आहोत. गावच्या ठिकाणी व्यवसाय करणे म्हणजे बहुतेकांना भारीच पडतं, तरीसुद्धा गावच्या आता जसं पर्यटक, आता महाबळेश्वर हा पर्यटकांचा जे स्थळ आहे. तिथे कोणीही कोणताही व्यवसाय करू शकतो. स्पीड बोट असू द्या, लांच असू द्या, कोणतीही असू द्या किंवा वडापाव हे ते असे मस्त मार्केटमध्ये जाऊन तिथे व्यवसाय केला जातो. तर आता जंगलात व्यवसाय करणे म्हणजे स्वतः म्हणजे भाजी ह्याला लय मस्त म्हणजे कष्टाचे काम आहेत आणि कष्ट केल्याशिवाय इथे काही फळ भेटणार नाही. कष्ट केल्याने तुमची तब्येत, तुमचं आरोग्य निरोगी व सदृढ राहणार, यात काही शंकाच नाही. प्लस सुंदर असं वातावरण आहे, अजून काय पाहिजे. एक वर्षातून वेकेशनमध्ये तुम्ही नक्की सर्वांनीच आपल्या आपल्या गावाला किंवा इतर गावांमध्ये भेट द्या, तिथे जाण्याचा प्रयत्न करा आणि सुंदर असं मनमोहक दृश्य तुम्ही सर्वच गावामध्ये पाहता. तसं आमचंही गाव एकदम सुंदर आहे, मनमोहक आहे. आहीर गाव, महाबळेश्वर तालुकामधील आहीर गाव, तापोळ्यासमोरील म्हणजे मिनी काश्मीर समोरीलच गाव आहे. सुंदर असं मनमोहक दृश्य आहे, सुंदर असं वाटतं वातावरण. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व आमचं दृश्य व आम आवडलं असेल, हा निसर्ग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आम्ही झोपतो. हा हा आता मुलं चाललेले आहेत करवंदांना.
मधाची वास येते. हे साले पार्ल्याची बाजू. बाबा, मला.